बोलतो, काय टेन्शन घेऊ नका.
रेडी, बोला.
मी भीमराव खैरे, बहुजन समाज पार्टीचा दि जिल्हाध्यक्ष या नात्याने आज जळगाव जिल्हा कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जळगाव जिल्हा कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून या देशाचे राष्ट्रपती, या देशाचं गव्हर्नमेंट आणि बिहार सरकारपर्यंत ते निवेदन पोहोचवण्याची विनंती केलेली आहे. निवेदन असं आहे की हा देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे. ह्या देशामध्ये कुठल्याही धर्माचा माणूस त्याच्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार, परंपरेनुसार तो वागू शकतो. पण तथागत भगवान बुद्धांना ज्या ठिकाणी विद्या प्र- प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झाले, असं महाबोधी विहार हे बिहार राज्यात आहे. ते विहार हे बौद्धांच्या ताब्यात नसून इतर धर्मियांच्या ताब्यात आहे. ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही आमची रास्त मागणी आहे. या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि सरकारने लवकरात लवकर त्या निवेदनावर कारवाई करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अन्यथा बहुजन समाज पार्टी देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये संवैधानिक मार्गाने जनआंदोलन छेडेल, हा आम्ही इशारा दिलेला आहे. जय भीम, जय भारत.